नमस्कार मंडळी किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
माझी आई माझ्या संग आहे मला घर नाही माझी आई हे घर आहे माझं.
हो का? आता सध्या कसं चाललंय तुमचं?
काही नाही बरं चाललं आमचं पोट भरते माय पण झालं.
हो ना. कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो अमरनाथवरून शिवमंदिरला गेलो होतो. तिथं गण लावलं माय आम्हाला शे पाचशे रुपये हजार रुपये भेटले.
असं आहे का?
होय. तिथं टीका लावला म्या.
असं आहे का? मग चांगलं आहे की.
होय.
म्हणजे लोकांकडे मागून नाही खाल्लं थोडक्यात.
नाही नाही.
आहे ना? या कोण? आई म्हणतात तुम्ही?
हो माझी माय म्हणतो आमच्या विदर्भात माय म्हणतात.
हा खरंय खरंय.
तू वर बघ.
बघू इकडं.
ते बघ फोटो काढता.
छान आहे हो तुमची माय. छान आहे. चांगलं. जेवण झालं का?
हो जेवलो बा, आता जेवलो.
जेवले.
हे
किती वर्षांपासून फिरता असं?
माझे वडील वारले अडीच वर्ष झाले. पण हे मग हिला कोण सांभाळा?
असू दे पण आहे ना एवढी माय बरोबर.
<laughs> माय हा, काय
जीवात जीव असेपर्यंत काय परमेश्वर तुमच्या सोबत आहे.
काही कमी नाही. होय.
मग साक्षात देवी.
पान खाल्लं.
पान खाल्लं का? दात सगळे शाबूत आहेत म्हणजे अजून.
हो हो.
तरी असेल सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या.
नाही नाही एकोणऐंशी सेवन्टी नाईन.
एकोणऐंशी? बापरे बापरे वाटत नाही हो एकोणऐंशी वर्षाच्या.
माझ्या आईला खुंब्याला बॉल बसवलेला आहे म्हणून तिला आरामाची गरज आहे.
हो ना.
हं.
काय मग आई यायचं का आश्रमात राहायला? हो आई यायचं का आश्रमात राहायला?
पाहू विचार करू.
हा.
काय उत्तर दिलं आहे ना?
काय म्हणल्या?
पाहू विचार करून.
विचार करू.
पण ऐकून घ्या. जर ज्या मुलानं ज्याच्या आईला आश्रमात टाकलं त्याला जन्म देणं आईनं खोटं काम आहे. मी भीक मागून खाणार पण आईला आश्रमात टाकणार नाही.
खरे खरे.
उद्या सकाळी तुमच्याकडे येतो.
रस्त्यावरती सापडतात आई वडील.
हं.
अक्षरशः लोकांकडे मागून खातात आणि आयुष्य जगतात बिचारे. पण बघा तुमचं पोरग तुमच्या सोबत आहे. आज ते तुम्हाला म्हणते साक्षात माझ्या बरोबर परमेश्वर आहे. हे जो मानतो ना आई त्याला देव खरंच म्हणजे त्याच्यावरच देवाची कृपादृष्टी असते.
खरं आहे.
आज तुम्ही आजारी का नाही पडत? एवढं वातावरण सगळं बदलतंय, पाणी बदलतंय, तुम्ही गावोगावी फिरताय दोघं मायलेक, तरी सुद्धा तुम्ही व्यवस्थित आहात.
हो.
आणि कोणी म्हणणार आहे का तुम्ही एकोणऐंशी वर्षाचे आहे म्हणून?
हो. हे बघा आईसाठी लेकरू किती मोठं झालं तरी बारकच असते.
खरंय खरंय. छान वाटलं तुम्हाला दोघांना भेटून. पहिल्यांदा आम्हाला अशी सापडलीत माणसं की जी समाधानी आहोत असं आम्हाला सांगतायत. हा नाही तर माणूस आहे ना माणसाकडे बघून हेच नाही तेच नाही रडगाणच चालू करून टाकतो.
समाधान. नाही तर नाही
आज तुम्ही आमच्याकडे पैसे मागू शकले असते, ब्लँकेट मागू शकले असते, काही खायच्या वस्तू मागू शकले असते.
नाही. हो.
पण तुम्ही किती समाधानी दिसताय.
होय.
मग आज ही खरं ईश्वरी कृपा आहे तुमच्यावरती.
एक मिनिट ऐकता का माझा तुकाराम महाराजांना साडेचारशे एकर जमीन होती तरी समाधान होतं की नाही?
हं, हो. हं.
काही गरज होती का? मी समाधान आहे.
नाही. खरं आहे. माणसाला किती असलं तरी कमीच आहे.
सगळं कमीच आहे होय.
पण आज तुम्ही तुमच्या आईमध्ये सर्वात देव पाहताय.
हो हो.
सर्वस्व तुमची आई आहे. बरोबर आहे की नाही?
हो हो, हो.
आज ती तुमच्या सोबत आहे. बस झालं सगळं जग तुमच्या सोबत आहे.
सोबत आहे. देवाला जायची गरज नाही.
हो ना?
हेच देव आहे इथं.
हो, हेच देव आहे. खरंच आहे.
रोज सकाळून उठून पाय पडलं झालं का?
अगदी खरं आहे.
खांद्यात.
अहो जन्म दिला आईनी.
हां.
पोटात 9 महिने सांभाळलंय तुम्हाला.
हो मग.
कुठेतरी परमेश्वराने तुम्हाला ऋण फेडायची संधी दिली असं आपण म्हणायचं. ते तर फिटू शकत नाही. पण ती संधीचं तुम्ही सोनं केलं.
हो हो.
आईला जवळ ठेवलं. डोळ्यात पाणी आलं आईसाठी. आज मग आज बिचारी ती तुमच्या सोबत आहे.
जीव लावाच लागते माझ्यासाठी.
तिला तेच समाधान आहे आपला लेक आपल्या बरोबर आहे.
हा हा.
नसे ना का घर, दार, संपत्ती, पण तुम्ही सोबत आहे ना तिच्या, ते समाधान मोठं आहे की नाही तिच्यासाठी?
तुम्ही बंगले बांधा तुमच्या संग बंगला येतो काय?
नाही ना.
मला चहा नाही प्यायला जावं लागत चहा आयताच येते मला.
जाग्यावर आणतो.
हं?
जाग्यावर पाणी आयतच जाग्यावरच येते.
जाग्यावर त्या सगळं जाग्यावर.
जागेवर देता आईला सगळं.
हो.
खरंच यांचा आदर्श घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
आणि
बघा, अशी पण माणसं आहेत समाजामध्ये जी दुसऱ्यांचा विचार करतात नाही का?
आहेत ना वा
मग ज्याला आई कळाली त्याला जग कळालं, बरोबर आहे की नाही?
कळाला आला.
माय बापापेक्षा देव मोठा नाही.
हो ना. खरंच आहे. खूप आनंद वाटला बरं. म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा येतो की नाही इथे, असं फुटपाथवरती असतो किंवा रेल्वे स्टेशनवरती जातो, लोकं नुसती पहिली आमची गाडी पाहिली की धावतच येतात काहीतरी देतात का म्हणून बघायला. पण तुम्ही दोघं अगदी सुखा समाधानाने इथं बसलात आणि साक्षात परमेश्वर समोर आहे तुमच्या इथं बसलेला.
होय. आहेत आहेत.
हं. आई खरंच फार नशिबान आहात तुम्ही. तुमच्यासोबत तुमचा लेक आहे.
हो
ते बायका म्हणतात बघ माय.
हां.
हो ना. ऐकून टाक.
कुठं का असेना जगामध्ये आपली आई बरोबर असेल ना तिथं देव आपल्या बरोबर असतो.
खरं आहे.
तर
आंघोळ केली मला कपडे नाही धुवा लागत.
हो का?
मी लुगलो मी ते धुत नाही.
मला
कपडे पण तुम्ही धुता का
हो
हो हो.
आईचे?
लुगडं धुतो मग काय करता मग?
बघा.
त्याला काही करता
खरंच.
मला धुता.
येत नाही ना.
हो ना. अहो आज ते तिने पण लहानपणी तुमचे लंगोट धुतलेत, लहानाचं मोठं केलंय. आपण हे कसं विसरून चालणार?
म्हातारा माणूस बारक्या लेकरासारखा असतोय.
हो खरंय.
त्याला आपल्याला सांभाळायचं आपलं काम आहे आता.
खरंय. अगदी खरंय. नाही तुम्ही भले आमच्या आश्रमात राहू नका, पण नुसतं या आणि पाहुणचार घेऊन जा. आम्हाला आनंद वाटेल.
हो हो. होय मा येतो येतोय.
हां.
असा जर मुलांनी विचार केला तर कशाला वृद्धाश्रमांची संख्या वाढेल? वृद्धाश्रम मंद पडतील बाबा. आणि ज्या दिवशी वृद्धाश्रम मंद पडेल त्या दिवशी खरा भारत आपला पुढे येईल. बरोबर आहे की नाही?
होय खरं आहे. होय होय होय.
खरी गोष्ट
खऱ्या अर्थाने आपला विजय होणार आहे.
होय होय.
हं? नाहीतर मग काय उपयोग सांगा? रोज नवीन वृद्धाश्रम सुरू होतोय. लोक अक्षरशः अशा आईवडिलांना फुटपाथवरती सोडून जातात. हं?
भीक मागून खायचं पण मला आई वडिलाला चांगलं सांभाळायचं.
हो. खरंच आहे. अगदी तुम्ही इतकं मुद्द्याचं बोललात ना खरंच. आणि अहो आई वडील सोबत असले तर भीक मागायची पण गरज नाही ना.
काही गरज नाही ना. काय?
आता तुम्ही बोललात ना मी टीका लावतो आणि मी मला हजार रुपये मिळाले.
नाही दोन मिळले माऊली दोन हजार मिळले.
दोन हजार मिळाले का?
हो अंबरनाथला शिवमंदिर.
काय सांगताय?
होय होय.
हो दोन हजार मिळेल
दोन हजार आजच्या दिवसाचे?
नाही महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला दोन हजार. अरे वा खूपच छान आहे की मग.
मी टीका लावला आईला बसून ठेवले एखादा ते चालता येत नाही ना.
हो ना.
मग कुठे कलिंगर मिळे.
अहो पण तुम्ही आज स्वाभिमानाने कष्टाने कमवलं ना सांगताना किती आनंद होतो.
नाही नाही मी नाही कमावले माझी आईनं कमावले फक्त मी मेहनत केली.
हो ना. हा मग तेच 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 तेच. अहो हे सुद्धा श्रेय तुम्ही आईला देताय.
माऊली.
आमच्या वृद्धाश्रमामध्ये शंभर आजी आजोबा आहेत.
बरं.
आम्ही असे रस्त्यावरती रोज येत असतो शोधायला आजी आजोबा.
बरं.
कोणाला गरज आहे का आमची?
बरं बरं.
कोण कुठं पडलंय का? कुणाला दवाखान्यात न्यायचंय का? वृद्धाश्रमामध्ये काय माहिती का? ठीक आहे यायचं नाही तो भाग वेगळा आहे पण असे बरेच आजी आजोबा आहेत ना की ज्यांच्याकडे पैसा पण नसतो.
बरं बरं. हो.
त्या आजारी असतात किंवा काही खायला बिचारे आता जखम झालेली असते पायाला कुठं लागलेलं असतं.
हो.
मग ते लोक उठून जाऊ शकत नाही ना घरी.
नाही.
किंवा मग त्यांच्या घरच्यांना पण कळत नसतं आपले आई वडील कुठे ते शोधत असतात. मग त्यापेक्षा मग आम्ही काय करतो त्यांच्यापाशी जातो त्यांना विचारपूस करतो. मग आम्हाला सगळं लक्षात येतं की बाबा आता नक्की यांना काय मदतीची गरज आहे.
हो.
आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना मदत करत असतो. कारण काय माहिती का दिवसा सगळी माणसं असतात तो आजूबाजूला पण रात्रीचं कोणी नसतं. आणि बघा तुम्ही जनरली रात्री आपल्याला माणसांची गरज पडते.
हो.
कारण कोणी आजारी पडले तर हाक मारायला माणूस नसतोय जवळ.
खरं आहे.
दिवसा तरी माणसं जमा होतात. रात्री बघा बरं ते सगळं बघा. अख्खा बस स्टॉप बघा. आहे का इथं कोणीतरी? चितपाखरू तरी आहे का बघा इथं?
नाही.
मग असं आहे ना मग अशा वेळेस मग आम्हाला कसं आहे मग ती गरजू माणसं शोधायला पण सोपं जातं ना रात्रीच्या वेळेस.
होय.
मग जी निवडक माणसं असतात ती तिथं असतात फुटपाथवरती. म्हणून आम्ही रोज येतो.
होय होय.
खरंच खूप छान वाटलं बाबा.
<laughs>
तुमच्यासारखा लेक प्रत्येक आईला मिळावा हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते आजच्या दिवशी.
माझ्या आईसाठी पैसा पाडू नाही माय.
हो ना.
उद्या माझ्या आईला काय झालं तर मी काय करू मग?
बरोबर आहे म्हणजे गाठीशी पैसा ठेवलाय तुम्ही जवळ बरोबर ना?
हा.
असं लेक मिळणं खूप अवघड आहे.
अवघड आहे खरंच आहे.
मग?
माझी आई नशीबवान नाही मी नशीबवान आहे.
आता आपण पाहतो ना
खरंय खरंय. अगदी मुद्द्याचं बोललात बघा तुम्ही. खरंय तुम्ही नशिबान आहात कारण तुमच्या बरोबर तुमची आई आहे.
दुसऱ्याचे पोरं पाहतो ना आपण.
हा मी नशीबवान आहे.
खरंच आहे.
माझ्यासारखा श्रीमंत कोण नाही पैशानं श्रीमंत लय लोक आहेत.
बघा ऐका मंडळी परत एकदा हे वाक्य सगळ्यांना ऐकवा.
ज्याचे आई वडील सांगायचे त्याला त्याच्यासारखा श्रीमंत कोणीच नाही.
पैसे पैशाला काय करता?
बघा.
पैसे कोणी कमावते.
बापरे! खरंच खूप छान विचार आहेत बाबा तुमचे. खूप छान विचार आहेत. खरंच मानलं तुम्हाला. कष्ट करता तुम्ही, श्रेय मायला देता. अहो, हाच तुमच्या मनाचा मोठेपणा आज तुम्हाला आनंदी ठेवतोय. तुम्हाला आतून जे समाधान मिळतं ना, हे पैशाने नाही मिळत. ते सेवा केल्याशिवाय नाही मिळत.
पण हे कधी कमवू शकत नाही.
खरंय, खरंय.
हे कोणी कमवू शकत नाही.
बापरे! खरंच फार छान बोललात तुम्ही. अहो, तुम्ही किती शिकवण दिलीत लोकांना मोठी माहिती आहे का तुम्हाला?
हा.
आज बघा तुम्ही लोकं बोलून दाखवतात फक्त, पण तुम्ही करून दाखवलंय.
हो.
तुम्ही एक मुलगा आईसाठी काय करू शकतो? पहा मंडळी, एक मुलगा आईसाठी काय करू शकतो, हे जिवंत उदाहरण आज इथं आपल्याला सापडलंय.
तुम्ही ऐकता का?
हं.
हे माझ्या अक्कत चांबळं काढून तिला बुटं ठेवलं तर तिचे उपकार फेटणार नाही माझ्यापासून.
हो ना. खरंय, खरंय, खरंय. आईचे उपकार तर नाहीच फिटू शकत हो.
जिंदगीत नाही फिरणार. ज्याला कळीन त्याला कळत.
हो, खरंय, खरंय. तुम्ही किती आईवर प्रेम करताय.
मग माझे माझ्या आईनं माझ्यावर किती प्रेम केलं असेल त्यावेळेस बारकं होतं तेव्हा.
हां. हो ना. खरंच आहे.
मग आता मी करायलाच पाहिजे.
खरंच आहे हो.
आता ते बारक लेकरू झालं. तिचा सांभाळ मी करायला पाहिजे.
हो. खरंच करायला पाहिजे. ती आतून प्रेम करतायत त्या आईला. हं. आणि नुसतं प्रेमच नाही, काळजी, केवढी काळजी आहे त्यांना आईची.
हा मग.
आईच्या आजारपणासाठी त्यांनी पैसे सुद्धा जवळ ठेवलेत मंडळी.
काय पैसे आहेत.
हो ना. आणि किती छान ठेवलेत त्यांनी आईला, सगळी काळजी घेतलीये. आणि अहो एवढं प्रेम मिळतंय की आईला लेकाकडून.
तब्येत होय माझी आई थकली आता काय.
अहो, पण तरी सुद्धा तिची किंमत कमी होते का?
नाही होणार.
सांगा, कधीच नाही होणार.
आणि होऊ देणार नाही मी.
बास हेच हेच पाहिजे, हेच पाहिजे. खरंच आहे, मुद्द्याचं बोललात तुम्ही.
होऊ देणार नाही.
अगदी. खरंय.
माझ्या आईला जर लोक माझी आई शंभर वर्ष वासू द्या तर लोक कमी पडणार नाही.
हो ना. खरंच आहे.
सगळं शरीर पण माझ्या आईसाठी सगळं बरोबर करल.
हो ना बाई. खरंच किती प्रेम आहे तुमचं आईवरती.
हा.
हां, खरंच. अहो तुम्ही जाण ठेवली आणि तुम्हाला मोठं केली त्याची.
होय.
सगळी मुलं नाही जाण ठेवत बाबा.
हे बघा पा पाची मोठं सारखे आहेत काय?
विसरून जातात. नाही ना.
ज्याचं मन त्याच्या संघ असतं. पण मला माझी आई पाहिजे म्हणून मी आई संघ आहे.
हो ना. हो ना.
कोणाला आई नाही पाहिजे कोणाला बाप नाही पाहिजे.
खरंय.
बरोबर आहे का? पण मला माझी आई पाहिजे हे माझं ध धन आहे आणि जो परमेश्वर आहे.
खरंच आहे हो. बापरे! खरंच हेच खरं धन आहे हो.
हे खरं धन आहे.
ज्याला हे कळलं ना तो खरा श्रीमंत बघा. हे धन नाही हो, याचं मोल नाही लोकांना कळत.
फक्त मला माझी आई पाहिजे मला पैशाची गरज नाही.
बापरे! खरंच कमाल आहे. आज आम्ही आलो आणि धन्य पावलो बाबा. खरंच आम्ही धन्य पावलो. तुमच्यासारखा लेक आणि अशी आई मिळणं खूप भाग्यवान माणसाचं लक्षण आहे बरं.
चांगलं जगायचं चांगलं वागायचं.
खरंय.
आणि आईला सांभाळायचं.
हा असं आहे. बाकी काही नाही.
बस आईची सेवा करायची. आश्रमात यावर का आई? हो तुम्ही नका आम्हाला नमस्कार करू.
हो हो. हो हो.
चला येतो आई हा.
हो हो हो.
आईवरचं प्रेम हे फक्त बोलून व्यक्त करायचं नसतं मंडळी. अशा कृतीतून आईवरचं प्रेम व्यक्त करायचं असतं. तिची सेवा करून तिची काळजी घेऊन. फार कमी माणसं आहेत जगामध्ये ज्यांना आपल्या स्वतःच्या आईवडिलांची किंमत आहे. त्यांनी लहानपणी केलेल्या कष्टाची जाणीव आहे. खरंच आज धन्य पावलो आम्ही.